शेतकऱ्यांसाठी शाश्वत शेती करता यावी यासाठी सिंचन हे खूप महत्त्वाचं असतं. मागे काही दिवसांपूर्वी आमच्या मराठवाड्यातील काही सामाजिक संस्थांनी एक मराठवाडा पाणी परिषद घेतली होती आणि त्यामध्ये सर्व पक्षीय लोकप्रतिनिधी सुद्धा होते. अध्यक्ष महोदय, एका सर्वेनुसार मराठवाड्यामध्ये महाराष्ट्रातल्या क्षेत्रानुसार पाणी उपलब्धता बघितली तर मराठवाड्यात प्रति वर्षी चारशे अडोतीस घनमीटर इतकेच पाणी उपलब्ध आहे. विदर्भात दरडोई प्रति व्यक्ती नऊशे पंच्याऐंशी घनमीटर एवढं पाणी उपलब्ध आहे व उर्वरित महाराष्ट्रामध्ये तेराशे शहाऐंशी घनमीटर पाण्याची उपलब्धता आहे. आणि मराठवाड्यातील काही सामाजिक संस्थांनी माननीय उच्च न्यायालयामध्ये एक जनहित याचिका दाखल केली होती अध्यक्ष महोदय, आणि ह्या याचिकेवर निर्णय देताना सर्वोच्च माननीय सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिला की मराठवाड्याला हक्काचे दोनशे चाळीस टी एम सी पाणी मिळाले पाहिजे. म्हणून आपल्या ह्या सरकार आपल्या महायुती सरकारने सिंचनासाठी भरीव अशी तरतूद केलेली आहे. मला आपल्या माध्यमातून सरकारला विनंती करायची आहे की माझ्या मराठवाड्याचा अनुशेष भरून काढण्यासाठी आणि त्याचबरोबर माझ्या मतदारसंघात येत असलेल्या येलदरी धरणाला, जे विदर्भामध्ये आपल्या वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्पाचं जे काम होणार आहे त्यातून जे जादाचं वीस टी एम सी पाणी येलदरी धरणामध्ये मिळू शकतं त्यासाठी कारवाई करण्यात यावी. आणि येलदरी धरणातून पाईप डिस्ट्रीब्युशन नेटवर्क सिस्टीम मधून जर माझ्या डोंगराळ तालुक्यामध्ये हे पाणी डिस्ट्रीब्यूट करण्यात आलं तर त्रेसष्ट हजार हेक्टर जमीन ओलिताखाली येणार आहे. म्हणून आपल्या माध्यमातून मला विनंती करायची आहे की विदर्भामध्ये नदीजोड प्रकल्पासाठी जो काही आराखडा आखलेला आहे त्यामध्ये आमच्या येलदरी धरणात पाणी आल्यानंतर फक्त परभणी जिल्ह्यातच नाही तर हिंगोली आणि नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा त्याचा फायदा होणार आहे. ते आपण आपल्या माध्यमातून मी सरकारला विनंती करते की ह्या आराखड्यामध्ये येलदरीपर्यंत पाणी पोहोचवण्याची सुद्धा तरतूद आपण करावी.